मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्याद्वारे डोंगरगाव साठवण तलावात प्रवाहित झाले आहे. आज राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते या पाण्याचे जलपूजन करण्यात आले. येवला येथून डोंगरगावच्या दिशेने जात असताना ढोल ताशा डीजे वाजवत फुलांची उधळण फटाक्यांची आतिषबाजी करत गावोगावी जल्लोषात स्वागत करण्यात आले. या प्रसंगी नागडे, धामणगाव, सायगाव फाटा, पांजरवाडी, गारखेडा, कोटखेडा, तळवाडे यांसह विविध ठिकाणी जल्लोषात स्वागत करण्यात आले. सायगाव फाट्यापासून मोटारसायकल रॅली काढून स्वागत करण्यात आले.
घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. जनसेवा जनकल्याण आपल्या दादाचा वादा, साथीन साजरा करू हो महाराष्ट्र स्वाभिमानाचा. मायलेकींच्या त्यागाचा डोंगर करीतो त्याचा आदर, लेक आयुष्य भक्कम करी विद्येचा हक्क बजावून. बळीराजाच्या कष्टाचं सोनं पिकलं या मातीत, महाराष्ट्रवादीचा करूया जल्लोष येऊन सोबत आज.
घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
कार्यक्रमामध्ये नांदूर मधमेश्वर प्रकल्प विभागाचे कार्यकारी अभियंता मनोज डोकचवळे आणि उपअभियंता रितेश जाधव यांचा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. या पाण्यामुळे तीन पिढ्यांचे स्वप्न साकार झाले आहे. त्यामुळे या कालव्याला भुजबळ कालवा असे नाव द्यावे अशी घोषणा पाणी आंदोलक डॉक्टर मोहन शेलार यांनी केली. या घोषणेला येवलेकरांनी साथ देत भुजबळ कालवा अशी घोषणाबाजी केली. दिलेला शब्द पूर्ण केला आहे. यापुढील काळातही आपले हे काम सुरू राहील. येवला तालुक्यातील प्रत्येक घरात नळाद्वारे पिण्याचे पाणी लवकरच उपलब्ध होईल. यासाठी अनेक योजना प्रगतीपथावर असून लवकरच या योजना पूर्ण होऊन पाणी उपलब्ध होईल असा विश्वास मंत्री छगन भुजबळ यांनी यावेळी व्यक्त केला.
मी मला सांगितलं की अनेक माझे ड्रीम ड्रीम प्रोजेक्ट आहेत आणि म्हणेन की ते पूर्ण करायचे. मग नाशिकचा तुमचा नाशिक मुंबई रस्ता आणि फ्लायओव्हर असेल, एअरपोर्ट असेल, तुमचं पोर्ट क्लब असेल, फील्ड ट्रॉली असेल, रस्ते असतील, नाशिक पुणे, नाशिक त्र्यंबकेश्वर वगैरे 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 मंदिर वगैरे, दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन असेल, तर ते असे इथे सुद्धा अनेक काही प्रोजेक्ट जे आहेत माझ्या ड्रीम प्रोजेक्ट ज्याला मी म्हणेन, त्यातला हा एक मोठा प्रोजेक्ट होता की ज्याच्यामुळे त्या भागातील जेवढी गावं आहेत त्या लोकांचं जे आहे राहणीमान, त्यांची आर्थिक परिस्थिती जी आहे ही सुधारणार आहे आणि त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आणि ते अतिशय महत्वाचं आहे, कारण त्याने लोकांची भूक भागणार आहे, दोन पैसे त्यांच्या हातात मिळणार आहे. त्यामुळे ते इथला शेतकऱ्यांच्या हातात पैसे आले की ते खर्च करतात, म्हणजे इथली जे दुकानदारी, मार्केटिंग हे सुद्धा आपोआपच वाढणार आहे. म्हणजे सगळ्याच प्रकारच्या याला आर्थिक व्यवस्थेला चालना भेटणार हे काम आहे. आणि मी अनेक वर्ष सांगतो आहे की त्या भागामध्ये मला चितळे कमिशन आणि त्यांनी पंचावन्न टीएमसी पाणी सांगितलेलं आहे आणि जळगावच्या इथे एकशे दहा टीएमसी पाणी तापी नदीचं आपल्याला जे मिळालं त्यातले अकरा टीएमसी पाणी मला वाटतं आपण फक्त अडवू शकलो आणि नव्याण्णव टीएमसी पाणी गुजरातच्या उकाई धरणामध्ये जातं आणि हे सुद्धा पंचावन्न टीएमसी पाणी असं इकडे तिकडे. त्याचा हा अतिशय छोटा पार्ट आहे, हा अतिशय म्हणजे वन पर्सेंट सुद्धा म्हणता येणार नाही असा हा पार्ट आहे माझा. पण तो पायलट प्रोजेक्ट म्हणून जो आहे यशस्वी झालेला आहे. आणि मी आज कित्येक मी मध्ये एकदा वेळमध्ये सुद्धा बसलो होतो विरोधी पक्षात असताना की तुम्ही का करत नाही. मला वाटतं तेलंगणामध्ये अं, कलमेश्वर त्यांनी सातशे मीटर पाणी उंच उचललं, कितीतरी पंप लावले आपल्या ह्याच गोदावरी नदीवर आणि सव्वा लाख एकर जमीन भिजवली आहे. आपल्याकडे कुठे तीनशे दोनशे असे पाणी उचलायचे, कुठे डोंगरांना आता आपल्याकडे तर ते टनेल करणाऱ्या मशीन्स आल्या. हे आम्ही जे काही डोंगर जे पोखरले ते तर मॅन्युअली करी काम केलेलं आहे, त्यावेळी मशीन्स नव्हत्या माझ्याकडे. आता त्या मशीन झालेल्या आहेत मुंबईमध्ये टनेलवर काम करणाऱ्या. तर ते पाणी जे आहे हे सगळं जर उचललं आणलं तर नाशिक तर नाशिक पण अख्खा मराठवाडा जो आहे त्याचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. कारण मराठवाड्याला पाणी आणणार कुठून? मराठवाड्याला पाणी नाशिकवरूनच. नाशिकमध्ये पाऊस पडतो तो त्याच्यावर भांडणं सुरू असतात, पण हे जवळजवळ एकशे पंचावन्न म्हणा का शंभर टीएमसी म्हणा काही म्हणा, हे सगळं पाणी आणलं जर इकडे आणि ते जर पाठवलं तर मला असं वाटतं मराठवाड्याचा सुद्धा प्रश्न मिटेल. असो, पण त्यातला हा एक पायलट प्रोजेक्ट समजायला काही हरकत नाही. पण अनेकांचे इथे आमची गावं जे आहे, आमचा तालुका त्यामध्ये निश्चितपणे समृद्ध होणार आहे आणि त्याचा एक आनंद आमच्या लोकांना आहे. लोकांच्या डोळ्यात अश्रू पाहताना आणि जे काही वयस्कर लोक आहे ते ज्यावेळेस पूजा करतात, अश्रू ढाळतात, ते पाणी जरी गढूळ असलं तरी तीर्थ म्हणून जेव्हा पितात त्यावेळेला हृदय जरा हेला होतं की आपण आपल्या हातून ही परमेश्वर कृपा किंवा जनता जनार्दनाची कृपा आहे, आपल्या हातून एक चांगलं काम झालं.
यावेळी व्यासपीठावर उपविभागीय अधिकारी बाळासाहेब गाडवे, माजी खासदार समीर भुजबळ, पंकज भुजबळ, ॲडव्होकेट रवींद्र पगार, अंबादास बनकर, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सविता पवार, उत्पन्न बाजार समिती सभापती सविता पवार, राधा किसन सोनवणे, मायावती पगारे, अरुण थोरात, प्रेरणा बलकवडे, वसंतराव पवार, साहेबराव मंडवई, भाऊसाहेब भवर, ज्ञानेश्वर शेवाळे, डी के जगताप, हुसेन शेख, राजश्री पैलवान, भाऊसाहेब बोचरे, मोहन शेलार, किसनराव धनगे, संतू पाटील झांबरे, डॉक्टर श्रीकांत आवारे, बाळासाहेब पिंपरकर, बाळासाहेब गुंड, दत्तूपंत डुकरे, दत्ता काका रायते, दीपक लोणारे, निसार शेख, राजेश भाडंगे, अमजद शेख, मंगेश गवळी, प्राध्यापक अर्जुन कोकाटे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.